मागील काही वर्षामधील नगरपालिकांची जर परिस्थिती पाहिली तर त्रस्त नागरिक, त्यांच्या अनेक समस्या, घाणीचे साम्राज्य, नाल्याची न झालेली सफाई आणि विविध विकास कामं ह्या सगळ्या गोष्टी मात्र अधिकाऱ्यांच्या हातात होत्या. त्या ठिकाणी फक्त प्रशासन होतं आणि कुठलाही जनप्रतिनिधी नव्हता. आणि याच्या विरोधात बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं प्रशासनाच्या विरुद्ध आंदोलन पण करण्यात आली. याच्या उलट जे कोणते राजकीय पक्ष आहेत त्या राजकीय पक्षातील सक्रिय कार्यकर्ते ज्यांची जनतेशी नाळ जोडलेली आहे त्यांनी मात्र जनतेला आपल्या आपल्या परीने मदत करण्याचा प्रयत्न केला. हे सगळं असताना नागरिकाच्या मनामध्ये मात्र एक होतं की एकदाच्या निवडणूक होणं जरुरी आहे आणि त्या दृष्टीने निवडणुकीची तारीख जाहीर झाली आणि निवडणुकीच्या तारखेबरोबरच नगराध्यक्ष पदाचं आरक्षण आणि विविध वार्डनुसार आरक्षण पण जाहीर झालं. या सगळ्या गोष्टीचा आढावा नेमकं बीड जिल्ह्यात काय होणार आहे, काय चालू आहे, या सगळ्या गोष्टीचा आढावा घेण्यासाठी आपण भेटतोय आणि त्याचा हा पहिला भाग म्हणजे बीड नगरपालिकेबद्दलचा हा विषय. याच्यानंतर आमचे वार्ताहर आपल्या आपल्या नगरपालिकेतील सर्व माहिती, इच्छुक उमेदवारांची यादी, नेमकं कुरघोडी कोण करणार आहे, पक्षीय राजकारण कसं, अपक्षांचा रोल काय राहणार आहे, वेगळी काय आघाडी तर होणार नाही ना, या सगळ्या गोष्टीबद्दलचं विश्लेषण करतील. मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin. Beed नगरपालिकेचा जर विचार केला तर बीड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची सोडत होत असताना यावेळेस बीडचं नगराध्यक्षपद आरक्षित करण्यात आलं आणि ती जागा अनुसूचित जातीसाठी सोडण्यात आली. बीडच्या इतिहासात पहिल्यांदा होतंय की अनुसूचित जातीचा नगराध्यक्ष बीडसाठी मिळतोय. या सोडतीनंतर मात्र बरेच राजकीय मातब्बर ज्यांना की नगराध्यक्ष होण्याची इच्छा होती, ज्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधलं होतं, असे मात्र बरेच मातब्बर नाराज झाले. त्याच्यानंतर मात्र आता जे झालं ते झालं म्हणून हे सगळं सोडून ते कामाला लागलेले आहेत. बीड नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीचा जर विचार केला तर बीडमध्ये sandeep kshirsagar, yogesh kshirsagar या दोन्ही नावाची चर्चा आहे. हे दोघं जण ठरवतील तोच उमेदवार असेल, म्हणजे क्षीरसागर घराणंच ठरवणार नगराध्यक्ष कोण होईल असं बोललं जात आहे. हे असताना पण युती आघाडी यांचं समीकरण नेमकं कसं मांडलं जात आहे, या सगळ्या पुढच्या हालचालीमध्ये युतीतील काही घटक तर नाराज होत नाहीत ना, आघाडीतील काही घटक तर नाराज होत नाहीत ना, या गोष्टीचा पण अभ्यास करणं जरुरी आहे. पण आजची जर परिस्थिती पाहिली तर sandeep kshirsagar जे की राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे आमदार आहेत यांच्याकडनं मात्र vishnu waghmare यांच्या पत्नीचं नाव नगराध्यक्ष पदासाठी पुढं केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर जावेद कुरेशी, सचिन सोनवणे यांच्या पत्नींचे पण नावं नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत आहेत.
आता जर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, उद्धव ठाकरे शिवसेना हे जर एकत्र लढले तर मात्र sandeep kshirsagar सांगतील तोच उमेदवार जवळजवळ फायनल राहील. आणि याच्याबरोबर आघाडीसाठी आणखीन एक जमेची बाजू आहे की यांच्याकडून म्हणजे सध्या राज ठाकरे आणि शिवसेना यांचं कुठंतरी जवळीक येत आहे आणि या जवळीकतेचा फायदा आघाडीला होईल का हे मात्र भविष्यात चित्र दिसेल. कारण कालच राज ठाकरे यांना प्रश्न विचारला तर त्यांनी सांगितलं होतं की नाही, त्याच्याबद्दलचं नाही, आज आम्ही जे भेटतोय ते फक्त निवडणूक आयोगाला भेटण्यासाठीच भेटतोय असं त्यांनी गुगली वजा उत्तर दिलं. त्याच्यामुळे ती चर्चा आता तरी थांबलेली आहे किंवा त्याच्यामध्ये सस्पेन्स आहे. पण मताचं जर राजकारण पाहिलं तर vishnu waghmare यांचं नाव, यांची पसंती मात्र शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जास्त दिसते आणि त्या खालोखाल इतर नावांची पण चर्चा होते. पण जर समजा आघाडीमध्ये बिनसलं तर मात्र पक्ष आपले आपले उमेदवार पुढं करतील आणि त्यानंतर मात्र चित्र एकदम वेगळं झालेलं असेल, आज जरी तशी परिस्थिती दिसत नसली तरी. आणि याच्याच बरोबर दुसरा भाग आहे अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची धुरा ही बीडचे क्षीरसागर घराण्याचेच डॉक्टर yogesh kshirsagar यांच्याकडे आहे आणि yogesh kshirsagar हे उमेदवार ठरवण्यासाठी मात्र पुढाकार घेतील हे नक्की, आणि yogesh kshirsagar नगराध्यक्ष पदाचे उमेदवार स्वतः पुढे करतील हे पण नक्की. अनेक अडचणी मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला आहेत, पण yogesh kshirsagar यांच्या मते गणेश वाघमारे, भीमराव वाघचौरे, प्रेम चांदणे, त्याचबरोबर माणिक वाघमारे यांची नावं पुढे येत आहेत आणि यांच्यापैकी नेमकं कोणतं नाव फायनल होतंय हे ठरवणं जरुरी आहे. पण हे असताना जर mahayuti म्हणून एकत्र लढल्याचं ठरलं आणि mahayuti म्हणूनच जर उमेदवार देण्याचं ठरलं तर मात्र त्यावेळेस pappu kagde यांचं नाव पुढे येते. आता हे सगळं पुढच्या काही दिवसात नक्की चित्र स्पष्ट होणार आहे. पण yogesh kshirsagar किंवा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला बीड जिल्ह्यात एक डोकेदुखी आहे आणि ती डोकेदुखी म्हणजे गटतट. अजित पवार बीड जिल्ह्याचे पालकमंत्री जरी असले तरी त्यांना मात्र बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेले गटतट संपवण्यासाठी यश मिळालं नाही असं बोलावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपलं आपलं अस्तित्व निर्माण करणारे आणि त्या अस्तित्वाच्या आधारे त्यांची एक फळी तयार करणारे गट आहेत. या गटामध्ये amar naikwade, farukh patel आणि अमरशेख पंडित हे सगळेजण एकत्र मिळून यांचा जो गट आहे आणि या गटाला मानणारे यांचे असंख्य समर्थक, त्याचबरोबर निजाम शेख आणि इतर यांचा एक स्वतःचा गट आहे आणि तिसरा गट आहे स्वतः डॉक्टर yogesh kshirsagar आणि त्यांचे समर्थक यांचा. या सगळ्या गटातटाच्या राजकारणामध्ये मात्र उमेदवारी जाहीर करताना yogesh kshirsagar यांना कसरत करावी लागणार आहे आणि याच्यामध्ये अजित पवारांना स्वतः दखल द्यावी लागणार आहे. आता जर समजा युती एकत्र लढली तर मात्र yogesh kshirsagar सांगतील तोच उमेदवार असेल, पण जर समजा युती एकत्र लढली तर मात्र pappu kagde यांचं नाव नक्की निश्चित होईल. हे सगळं असताना याच्याच बरोबर अनेक अपक्ष नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत आणि बीड जिल्ह्यामध्ये आणखीन एक चाचपणी होते किंवा त्या दृष्टीने तयारी होते की सर्व जाती धर्माचे लोक एकत्र करून या प्रस्थापितांना विरोध करण्यासाठी एक वेगळी आघाडी उभारावी का, या दृष्टीच्या हालचाली बीड नगरपालिकेसाठी चालू आहेत. आणि अशा जर हालचाली झाल्या तर मात्र या दोन्ही प्रस्थापितांना या गोष्टी अवघड जातील. जातीय राजकारणाचा विचार केला, कारण कुठलीही निवडणूक विकासावर होत नाहीये असं खेदाने बोलावं लागतंय. जातीय राजकारणाचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी ही नंबर 1 ची जात बीड जिल्ह्यासाठी आहे, खास करून बीड नगरपालिकेसाठी आहे. त्याच्याचबरोबर दुसरा नंबर लागतो मुस्लिम समाजाचा, त्याच्याचबरोबर मराठा समाज हा तिसऱ्या नंबरवर येतो आणि त्यानंतर ब्राह्मण आणि इतर समाज. या सगळ्या गोष्टीचं समीकरण लावून मात्र निवडणुकीत सगळ्या पक्षांना समोर जावं लागणार आहे. एक मात्र खरं, मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र अत्यल्प आणि अल्प जातीनेच आमदार ठरवला असं बोलावं लागेल, कारण तो जो थोडासा फरक होता, ज्या फरकाने एक जण निवडून आला आणि एक जण पराभूत झाला, हा फरक मात्र त्या अत्यल्प आणि अल्प जातीमुळे झाला. त्याच्यामुळे ब्राह्मण समाज, अति अत्यल्प जाती यांचा पण विचार या निवडणुकीत गांभीर्याने होणं गरजेचं आहे. मतदार हे चाणाक्ष झालेले आहेत, त्यांना कळतंय की नेमकं कोणासाठी आपण पुढे जायचंय, नेमकं कोणाला मतदान करायचंय. मागच्या अनेक वर्षाचा अनुभव जर पाहता सामान्य जनतेला ज्यांनी कोणी मदत केली आपल्या आपल्या परीने, अडीअडचणीमध्ये जो कोणी धावून आला त्या कार्यकर्त्याच्या मागं, त्या नेत्याच्या मागं मात्र नक्कीच जनता राहील आणि हे जनता ज्याच्या मागं राहील तोच नगराध्यक्ष होईल. याच्यामध्ये मात्र विविध पक्षाचे लोक, जसं की amar naikwade यांचं नाव घेता येईल, ज्यांनी की जनतेची नाळ ओळखलेली आहे आणि ते जनतेच्या प्रत्येक कार्यामध्ये त्यांच्या त्यांच्या परीने वाटा घेतात, जनतेला प्रत्येक अडचणी अडीअडचणीमध्ये ते मदत करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांची जी अपील असेल, अशा लोकांचं जे सांगणं असेल ते मात्र लोक ऐकतील हे बोललं जातंय. आणि भीमराव वाघचौरे विरुद्ध vishnu waghmare अशी तर लढत बीडमध्ये होणार नाही ना, असं कुठंतरी आतापर्यंत केलेल्या अवलोकनानंतर समोर येत आहे. नमस्कार.